नमस्कार, आपण
श्री एक हजार आठ महावीर स्वामी दिगंबर जैन मंदिर अतिशय क्षेत्र दहिगाव येथे रथ उत्सवानिमित्त भव्य मोफत नेत्र आणि सर्व रोग निदान शिबिर संपन्न झाले. सर्व कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत आणि भगवान महावीर प्रतिमा पूजन तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली. हे शिबिर ॲडव्होकेट श्री धन्यकुमार मोहनलाल दोशी फाउंडेशन मुंबई, स्वर्गवासी सौ कमल धन्यकुमार दोशी यांच्या स्मरणार्थ माजी अध्यक्ष विजयकुमार मोहनलाल दोशी यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवीसावा सामाजिक उपक्रम घेण्यात आला. या शिबिरात नेत्र तपासणी, मधुमेह, रक्त तपासणी, ई सी जी, हाडांचे आजार, मोतीबिंदू रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. या शिबिरास डॉक्टर अजिंक्य होरा, डॉक्टर चिराग होरा, सौरभ गांधी, डॉक्टर अक्षय दोशी, डॉक्टर उत्कर्ष गांधी, डॉक्टर सनी गांधी, डॉक्टर सुनय गांधी, डॉक्टर तेजस चंकेश्वर, डॉक्टर अनुजा दोशी, गोमटेश दोशी आदी डॉक्टरांनी रुग्णांना मोफत सेवा दिली. याप्रसंगी सेक्रेटरी संजय कुमार दोशी, सरपंच पूनम खिलारे, रामचंद्र पाटील, A P I Maharudra Parjane, P S I Vikrant Dighe, Narendra Gandhi, doctor Amruta Kamte, Sheetal Gandhi, Vaibhav Shah, संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, विश्वस्त, खजिनदार उपस्थित होते. डॉक्टर चिराग होरा आणि नरेंद्र गांधी आणि मनोगत व्यक्त केले. या शिबिरात पाचशे सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. दोनशे सत्तर रुग्णांची डोळे तपासणी करून शंभर रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले. एकेचाळीस रुग्णांची स्पायरोमॅटिक, ई सी जी, रक्त तपासणी करण्यात आली. फुफ्फुसाची चाचणी करण्यात आली. तसेच अमित शहा, अमोल गांधी, दीपक दोशी, गोमटेश दोशी, अमित गांधी, अमोल गांधी, नातेपुते आणि अकलूज मेडिकल असोसिएशनच्या वतीने औषधांचा पुरवठा करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सकल जैन समाज बांधवांनी परिश्रम घेतले.